नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मोदींच्या प्रचार कार्डवर सर्जिकल स्ट्राईकचा उल्लेख. निवडणूक आयोगाचा खारमध्ये छापा, कार्यालय सील. खरा शिवसैनिक मर्द मावळा, तर निष्ठा विकणारा उडणारा कावळा. उद्धव ठाकरेंचा बाळूभाऊ धानोरकर यांच्यावर घणाघात.
जो कट्टर शिवसैनिक आहे तो कधीही गद्दारी करणार नाही, अजिबात करणार नाही. कारण माझा शिवसैनिक, शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक हा मर्द मावळा आहे, उडणारा कावळा नाही. मर्द मावळा आहे. मावळा हा मावळा असतो, तो निष्ठेशी, निष्ठा, इमान त्याचं एक आयुष्यातलं मोठं व्रत असतं. निष्ठा विकतो तो मावळा असूच शकत नाही. निष्ठा विकणारे आम्ही कोणी कावळे नाही, हे सगळे माझे मावळे आहेत. आणि म्हणून
काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे कोंबडीच्या धंद्यासारखा. लोकसभा निवडणूक प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यात मुख्यमंत्री फडणवीसांची चंद्रपूरच्या सभेत सडकून टीका.
पाकिस्तानकडनं पैसे घेऊन आमच्या सैनिकावर जे गोटमार करतात त्यांना जेलमध्ये टाकण्याचे अधिकार आहे. काँग्रेस म्हणते अधिकार आम्ही परत घेऊ, कोणाकरता परत घेणार? मला तर आश्चर्य वाटतं, हा जाहीरनामा काँग्रेसचा आहे का लष्कर ए तोयबाचा आहे? अशा प्रकारची अवस्था या देशामध्ये काँग्रेसने करून ठेवली आहे. आणि त्याहीपेक्षा भयानक काय आहे, ते म्हणतात आमचं सरकार आलं तर 124 ए कलम आम्ही काढून टाकू. 124 ए कलम काय आहे? या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलं, ज्या संविधानानं आम्हाला जगण्याचा अधिकार दिला.
काँग्रेसने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं नागरिकत्व आणि मतदानाचा अधिकार हिरावला होता. औस्यातील सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आरोप, तर हातात हात घालून मोदी उद्धव यांची स्टेजवर एंट्री. पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. मतदानाची वेळ 1.5 तासाने वाढवली. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत मतदानाची सोय. मागील 3 वर्षातील शेतकऱ्यांची ऊसाची थकीत बिले, विधान परिषदेच्या वेळी मोहनराव कदमांच्या विरोधात केलेलं काम, जयंत पाटलांची झारीतील शुक्राचार्याची उपमा विशाल पाटलांना चांगलीच भोवणार. राफेल, अनिल अंबानी, भ्रष्टाचार, नोटबंदी यापैकी कोणत्याही विषयावर माझ्याशी चर्चा करा, राहुल गांधींचं पंतप्रधान मोदींना आव्हान. लोकसभेच्या मतदानाच्या तोंडावर रायपूर दंतेवाड्यात नक्षलांचा भाजप आमदारांच्या ताफ्यावर हल्ला, आमदाराचा मृत्यू, 5 जवान शहीद. लोकसभा निवडणुकीसाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे लढवणार पार्थ पवारांचा किल्ला, अजित पवारांचे संकेत. जनतेचा नायक होण्यासाठी राजू शेट्टींना मदत करणार बॉलिवूडमधील व्हिलन प्रकाश राज, 19ला घेणार जाहीर सभा.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।